नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज एक आपला छान असा डेली ब्लॉग आहे. तर आम्ही इथे थोरल्या पादुका मंदिर आळंदीच्या जवळच आहे, तर तिथे गेलो होतो. तर मी याच्या आधी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तर आज जाण्याचा योग आलेला आहे. अचानक प्लॅन संध्याकाळी ठरला, तर आम्ही दर्शनासाठी गेलेलो होतो व जवळच साई मंदिरही आहे, तेथेही दर्शनासाठी गेलेलो होतो. तर पहा, मंदिर खूप छान असं आहे. पालखीच्या वेळेस जेव्हा आषाढी वारी असते तेव्हा इथे पालखी थांबते. तर इथे थोरल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुका हे मंदिर आहे. तर मंदिराची रचना तर खूप भारी आहे व कामही त्याच्यावर खूप छान असं केलेलं आहे.
मस्त. दादा तसं पाया पडतात का?
हा, रोज येतो. बरोबर आहे.
हम्म.
आम्हाला नाही इकडे खडकीला.
खडकीला आहे का?
हा.
ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले पादुका या मंदिरापासून जवळच साई मंदिर आहे. खूप छान असं आहे व या मागेही भरपूर अशी देवांची भरपूर अशी मंदिरं आहेत.
कसलं?
मागच्या साईडला अष्टविनायकही आहेत. तर आम्ही याचे दर्शन घेतलेलं आहे. सर्व गणपती इथे एकाच ठिकाणी आहेत, तर याचे दर्शन झालेले होते. आता आता गणपती बसणारच आहेत. तर पहा, कोणाला जर दर्शनासाठी यायचे असेल तर नक्कीच तुम्ही इथे अष्टविनायकाचे दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. आमच्या बाळांची तर मस्ती पाहत कुठेही चालूच असते. मंदिरामध्ये मांजर होतं, तर त्या मांजराबरोबरच किती वेळ खेळत होते, जायलाच नको म्हणत होते. पुढे पहा कशा प्रकारे ती मस्ती घालत आहेत ते.
त्यांनी मांजर नाही बघितला, आजच बघितला असेल. गप्पा.
जा बाया, जा जा.
अ महाराज जा.
ये कप पिल्या.